Да.

नक्कीच अद्याप कुठल्याच प्रकारचं प्रशासनाकडून काही निरोप मेसेज काही आलेला नाही आमच्याकडे आम्हाला हेच सांगायचं आहे त्यांना हेच दाखवायचं की बाबा यांची परिस्थिती बघा आज तुम्ही यांना विनाकारण बाहेर काढलेलं आहे यांनी ज्या मागण्या मागितल्या होत्या त्या मागण्यांनी पूर्ण केल्या नंतर आणि ज्या मागण्यांसाठी यांनी मध्ये उठाव केला के के होता उठाव होता सर्व शंभर टक्के कामगारांनी बंद पुकारला नव्हता तो तो बंद नव्हता फक्त मशीन सुरू असताना ते फक्त उभे होते सगळे एका ठिकाणी जमाव झाला आणि जमाव होत असताना त्यांची फक्त म्हणणंही होतं की बाबा आमचं अम्च, आमचं पण ऐकून घ्या तुम्ही आम्हाला जे ॲग्रीमेंट मान्य नाही आहे आमच्याप्रमाणे तुम्ही ॲग्रीमेंट द्या जे गव्हर्मेंटच्या नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला ॲग्रीमेंट द्या आणि त्यांनी ते अॅग्रीमेंट नंतर यांना आकल्यानंतर त्यांनी यांना ॲग्रीमेंट दिलं ज्या मागण्यांनी मागितल्या होत्या किंवा ज्या पण कामगारांना लागू होत्या त्याच मागण्या मागितल्या होत्या ज्यांना बर्तर्फ केलं झालं झाल्या चार महिन्यानंतर त्यांनी त्या सगळ्या मागण्या लागू केल्या मग जर तुम्हाला सगळ्या मागण्या मान्य होत्या मग कशा गाडी यांना आखललं बाहेर आज यांची परिस्थिती खूप वाईट आहे पाठीवर मारलं चालतं पण पोटावरही मारलं पाहिजे होतं आम ना आम्ही पण चाळीस वर्ष झाले आज रेमंड चालवत आहे आमच्या घराण्यांनी किंवा आमच्या सहकार्याने कोणाला पोटावर मारलेली विचारून घ्या सगळ्यांना तुम्ही शंभर टक्के राजकीय देशभाईपुरती कारवाई झालेली आहे गिरीश भाऊंना मी सोबतच वीस वर्ष अगोदर पंधरा वर्ष गिरीश सोबतच काम करत होतो नंतर काही पक्षाच्या अशाच आहे काही हे झाल्या तेव्हा आम्ही वेगळा झालो आणि हे सगळं होत असताना गिरीश भाऊंना काही इथले जे लिडर आहे त्यांनी दिशाभूल केली त्यांनी आमच्याविषयी काहीतरी वेळवाकडे सांगितलं आणि भाऊंनी ते ऐकून त्यांचं ऐकून ह्या चोवीस लोकांचा बळी घेतला आहे आणि आजची परिस्थिती खूप विकट आहे आज त्यांच्या मुलांचं शिक्षण आज त्यांच्या घरामध्ये राशन पाणी नाही आहे आज जे त्यांनी जे कर्ज काढून रेमंडच्या पगारपोटी जे काही कटौती व्हायची ते काही होत नाही ते पगारात भेटण्याचं कटौती कुठून त्यांनी विकून टाकले घरं परत ते खूप विकट आहे त्यांची आणि ही जे होळी आज आम्ही केलेली आहे ते पत्रक जे त्यांनी आम्हाला दिले होते बडतर्फचे ते आम्हाला मान्य नाही आहे एकतर्फा कारभार आहे आम्हाला वकील लावू दिला नाही अकरा महिन्यापासून त्यांनी इन्क्वायरी लावली मॅनेजमेंटनी चुकीच्या पद्धतीने त्यांचं बडी गेलेलं आहे फक्त आम्हाला गिरीश भाऊंना पण आम्हाला हेच सांगायचं होतं की भाऊ हे लोकं तुमच्यासाठी तुमच्या कार्यक्रमाला दहा ते पंधरा वर्ष बी तुमचे कार्यक्रम होते हे लोकं गाड्या भरून भरून तुमच्यासाठी जात तिथे जामनेरला म्हणा की चळगावला म्हणा गाद्या उचललेल्या लोकांनी ते स्वतः सांगता ज्या लोक तुमच्याबरोबर जुळलेले होते आणि आम्ही तो उठाव त्या उठाव गेल्या आम्हाला गिरीश भाऊंचं नावच आम्ही घेतलं नव्हतं कारण गिरीश भाऊ तेव्हा होते आणि पिक्चरमध्ये पण नव्हते हो आमचा फक्त विरोध युनियनला आणि मॅनेजमेंटला विरोध पण सांगणं हे होतं की बा तुम्ही आमचं ऐकून घ्या जे आमच्या मागण्या जे आम्ही जे मागताय ते लक्ष देऊन करा आणि त्यांनी आम्हाला हकलून त्या मागण्या पूर्ण केल्या म्हणजे आमच्या आम मागण्या त्यांना मान्य होत्या याच काही दिशाभूल झालेल्या गोष्टी गिरीब होणं लक्षात आल्या पाहिजे म्हणून आम्ही त्यांच्या मागे लागून खूप प्रयत्न केला की भाऊ आमचा आहे का हे लोक ते नाही आहे वैयक्तिक राजकारणामध्ये सगळ्यांचे दुश्मनी असते काय असते पण निदान ते पोटावर नको मला लोकांच्या आमचं हेच म्हणणं होतं शेवटपर्यंत पण त्यांना काही लोकांनी दिशाभूल केली भाऊ तेज तेज ऐकून भाऊ विरोधच करता नेहमी आम्हाला त्याच्यात बघता मग शेवटी आम्हाला उपाय नव्हता हो मग शेवटी आम्ही आंदोलन पुकारलं तीन दिवसाच्या आंदोलनामध्ये खूपशा संस्था खूपशा पक्ष आम्हाला सहकार्य केलं आम्हाला पाठिंबा दिला त्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहेत असंच आम्हाला त्यांचा पाठिंबा त्यांचा आशीर्वाद मिळवू हेच शोधेने प्रार्थना करतो आणि आजचं हे आंदोलन संपलं हे मी जाहीर करतो नक्कीच शंभर शंभर टक्के आम्ही आता मीटिंग करून आम्ही ठरवणार आहे साहेबांकडे आता ब दोन तारखेला येणार आहे तेव्हा विचार करू आम्ही काय त्यांना भेटायचं किंवा काही थांबवून त्यांना आम आमची जे भावना आहे सगळ्यांनी चोवीस लोकांनी सांगायची त्यांना की वा असं असं आमच्यावर झालेलं आहे दुसरं काय तीन दिवसाचं जे आता आमचं आंदोलन होत आता याच्या पुढे आंदोलनाची कारवाई पुढची कशी राहील रणनीती ते आम्ही तुम्हाला सांगू काही दिवसात आंदोलन सुरू आहे सदर कर्मचाऱ्यांच्या पाठिंब्यासाठी आणि एक लाक्षणिक धरणे आंदोलनासाठी आम्ही तीन दिवसीय आंदोलन ललित भाऊ त्यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व आम्ही कर्मचाऱ्यांच्या ने सर्व मार्गदर्शन आहे आणि त्यांच्यासोबत असून त्यांना आम्ही पाठिंबा नेण्यासाठी इथं बसलेलो आहे याच्यामध्ये कोणतीही राजकीय पोळी शेकण्याचं कोणाचंही काम नाही आहे परंतु याच्यामध्ये फक्त एकच निस्वार्थीपणा भावना आहे की या कर्मचाऱ्यांचे कामं व्हायला हो पाहिजे हे कर्मचारी आज जे रोजंदारीने वनवन भटकर आहे यांची कोणीही यांची कोणीही हे घेऊ नये त्यांचा कडकडाट घेऊ नये यांनी कोणाचाही त्यांचा कडकडाट घेऊ नये जे लोक आयुष्यात आतापर्यंत रेमंडच्या नांदी लागले आहे त्यांचं राजकारण हे संपलेलं आहे हे आम्ही एक आवर्जून सांगू इच्छितो की राजकीय मोठ्या लोकांनी हे महाराष्ट्राचे नेते लोक जे आहे त्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करावं आपल्या भागामध्ये लोकांची रोजीरोटी ते देऊ शकत नाही तर त्यांना त्यांना त्यांच्याकडून घेण्याचा सुद्धा नाही आहे ही मी या माध्यमातून त्यांना सांगितलं आणि विनंती करू इच्छितो की आपण मोठे नेते मंडळी आहात आपण दोन दोन तीन तीन चार चार मंत्री या जिल्ह्यामध्ये आहे तर आपण या लोकांचे ऋणी कुठेतरी त्यांचा मनामध्ये आपण रुण ऋण राहावं आपल्याबद्दल अशी काहीतरी आपण एक काम करा अशा पद्धतीने हे मांडून मी आपला सांगू इच्छितो या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून की हे लोक खूप त्रस्त झाले हो हे लोक असे त्रस्त झाले की ते आत्मदहनाची सुद्धा तयारी करत आहे आत्मदहनाची तयारी करत आहे त्यांच्याकडे अक्षरच्या रात्री एका टायमाचं खायला नाही आहे अशा परिस्थितीमध्ये ते जात आहे अक्षरच्या त्यांच्या ज्या भगिनी त्यांच्या मिसेस बऱ्याचशा ज्या भगिनी आले ते आज रडून गेले आमच्याजवळ की ते म्हणत आहे आमच्याकडे अशी आमची आर्थिक परिस्थिती मंदावलेली आहे की त्यांना त्यांचं आम्ही ऐकून आम्ही स्वतः भाऊक झाले परंतु असो परमेश्वराकडे न्याय आहे परमेश्वर बघत आहे या बाबतीतलं सर्व लक्षवेधी त्याच्याकडे सुद्धा होत आहे परंतु कोणीही यांच्याबाबत कर्मचाऱ्यांबाबत राजकारण करू नये आमची एक अशी त्यांना विनंती आहे आजच्या स्वरूपात आम्ही धरणे आंदोलन आजच्या दिवशी याची सांगता कर करतो आहे परंतु आपणा आपणाद्वारे आम्ही सांगू इच्छितो यापुढे अधिक लक्षवेधी अधिक प्रशस्त सुसज्ज अशा पद्धतीने लाक्षणिक उपोषण लाक्षणिक धरणे लाक्षणिक अनेक प्रकारचे कठोर आंदोलनं केले जातील हे त्यांच्या हितासाठी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी केले जातील कोणत्याही राजकीय स्वार्थासाठी काही राजकीय होळी शेकण्यासाठी ना, नाही राहणार रा, फक्त हे कर्मचाऱ्यांच्या हितासाठी राहतील एवढे बोलून मी माझे तीन दिवसापासून या ठिकाणी तुम्ही आंदोलन करता पंचवीस तीस परिवार आज या ठिकाणी उघड्यावर पडलेले आहेत त्या प्रकारे रेमंट प्रशासनाने जी कारवाई केली आहे त्या संदर्भात हे आंदोलन सुरू आहे अद्यापही नाही काय सांगा दादा आमची परिस्थिती खूप वाईट आहे अठरा महिने झाले आम्हाला पगार नाही कामधंदा नाही काही नाही मुलांचे शिक्षण आजार सर्व सर्व थांबलेलं आहे आता तर अशी बिकट परिस्थिती आहे की अशा वातावरणात जर मुलं आजारी पडले तर दवाखान्यात न्यायचं काय कारण मागच्या वर्षी अंगावरचे दागिने विकून आम्ही सर्व्या परिवाराच्या गरजा पूर्ण केल्या आता तर आमच्याजवळ ते पण नाही आता पुढे काय करायचं मुलांना तर शाळेत फी भरण्यासाठी पैसे जाण्यासाठी रिक्षेत रिक्षेला द्यायला पैसे पायी शाळेत जावं लागत आहे की आमच्या मुलांकडे बघून व आमच्याकडे बघून हा जो आमच्या पोटावरती पाय दिलेला आहे हा त्यांनी मागे घेण्यात यावा गेल्या हेच दादा घरामध्ये तर सर्वच लागतं काहीच थांबत नाही किराणा हॉस्पिटल शाळा वगैरे हेच सर्व समस्या आणि तिच्यामध्ये तणाव एवढा की बापरे मुलांना म्हणजे असं नॉर्मली घरामध्ये तर वातावरण नाहीच मुलांचं अभ्यासामध्ये ना मागे पडलेले आहे क्लासेस नाही शिक्षणापासून वंचित आहे मुलांना क्लासेस उन्हाळी क्लासेस वगैरे काहीच नाही लावलेले आम्ही आणि यावर आता तर म्हणजे मुलांचं शिक्षण नववी दहावीचं वर्ष आहे ते समजा पायाच आहे पुढचा ते जर नाही झालं तर त्यांचं भविष्य अंधारातच आहे कुमुद प्रेषित महाजन